आयुष्यभर कमाविले नशेच्या प्याल्यात डुबविले. उज्जवल निकम महाराष्ट्राचे चालते बोलते न्यायालय. अहमदनगरमधील कोपर्डीसारखे प्रकरण सुतासारखे सरळ केले. त्यांना बहुतेक लोक कोर्ट म्हणूनही ओळखतात. त्यांना कमळीने मुंबई उत्तर मध्य क्रमांक एकोणतीस मधून वर्षा गायकवाड यांच्या विरोधात उतरविले आहे. राजकारणाला नशेचा पेला म्हणतात. याचा अर्थ त्यांनी राजकारणात येऊ नये असा नाही. अशा मंडळींसाठी विधानपरिषद, राज्यसभा ही ज्येष्ठांची सभागृहे आहेत किंवा सर्वसहमतीनेच बिनविरोध करण्याची पद्धत आहे. आपल्याकडे भलतीच प्रथा रंगवली जाते. लोकसभेला स्टार उतरवितात, राज्यसभा विधानपरिषदेत राजकीय आखाडा भरविला जातो. कमळीने शिवसेना राष्ट्रवादी फोडली हे संपूर्ण जगाला माहीत आहे. त्यामध्ये घटना, संविधान पायदळी तुडविले गेले. उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला असे निकम सर म्हणत होते. ठाकरेंनी काय केल्यावर त्यांना न्याय मिळेल हे सुद्धा निकम सरांनी सांगितले होते. तरीसुद्धा राजकीय राजकीय फायद्यासाठी कमळीचा नाद केला. फार तर निवृत्तीनंतर आराम केला जातो किंवा युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी अभ्यासवर्ग चालविले जातात. निकम सरांनी आयुष्याची कमाई शेवटी तरी नशेच्या प्याल्यात डुबवली. उत्तर मध्य मुंबईच्या खासदार Poonam Mahajan यांना घरी बसवून निकम सरांना आघाडीवर उतरविले आहे. कमळीवाले व्यापारी मंडळी कधी कोणाचा काटा काढतील सांगता येत नाही. कोणाला डोक्यावर घेतील सांगता येत नाही. पूनम महाजनांना निवृत्ती देऊन निवृत्त वकिलाला मैदानात उतरविले आहे. ही लढाई वाटते तेवढी सोपी नाही. वर्षा गायकवाड या सुद्धा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष असून त्यांचे वडील खासदार राहिले होते. त्यांच्याशी निकम सरांची गाठ पडणार आहे. मुंबईत वकील, पत्रकार यांच्या फौजा आहेत. त्यामुळे गोष्ट उघड झाली की हवेसारखा प्रचार होतो. ही लढत मुंबईसारखीच लोकप्रिय होते. ॲडव्होकेट महेश जेठमलानी यांनाही उमेदवारी हवी होती. उज्जवल निकम मेळाला लागल्याने काट्याने काटा निघाला. महाराष्ट्रात भाजपाने बाळसे धरले ते स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या स्वर्गीय बाळासाहेबांच्या शिवसेनेशी केलेल्या धोरणी युतीमुळे. आज भाजपाने शिवसेनेत उभी फूट पाडली व प्रमोद महाजन यांच्या वारसदार Poonam Mahajan यांनाही राजकारणाबाहेर फेकले. उज्जवल निकम कायदेतज्ज्ञ जरूर आहेत, पण राजकारणात नवखे आहेत. वकिली गरिमा येथे कामाला येईलच असे म्हणणे धाडसाचे ठरेल. वर्षा गायकवाड कसलेल्या राजकारणी आहे. मुंबई अध्यक्षपदी उगीच निवड झालेली नाही. निकम सरांनी कायद्याला साक्षी मानून लढाई टाळायला हवी होती. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.